सध्याचा उपक्रम आता सुरू झालेला आहे.
ते नाही पाहिजे मला, बाकी तुझंच लाव.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने या सगळ्या
अबे नाही ना
खरं आहे ते माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये संपूर्ण Maharashtra तल्या जनतेच्या घरापर्यंत, त्यांच्या मनापर्यंत मशाल चिन्ह पोचवण्याचं काम
सर खाली, सर खाली, मी इथे घेणार मी काय आहे कसं दिसणार नाही कॅमेऱ्यात कुठलेच काय
हे बूम खाली घ्या ना,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या
तेच सांगायला लागलोय.
हे बूम खाली घ्या.
पदाधिकाऱ्यांच्या मार्फत सुरू झालेलं आहे. आणि आज आमचे सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, आमचे उपनेते संजयराव पवार, आमचे शहर प्रमुख रविकिरण इंगोले, आमचे आमदार उल्हासदादा पाटील आणि युवा सेनेचे पदाधिकारी मंजित माने जिल्हा जिल्हाधिकारी आणि महिला पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मशाल चिन्ह उभं केलेलं आहे, मशाल उभी केलेली आहे आणि जगदंबेच्या उत्सवाचं निमित्त साधून ही मशाल पुढचे दसऱ्यापर्यंत इथे तेवत राहील आणि नक्कीच त्या प्रज्व त्या ज्योतीने सगळ्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये मशाल ही पोचण्याचं काम होईल.
अरे थांब ना, मग अक्षय थांब, इथं आधीच काय तिकीट घ्या इथं काय करणार महिला मी तेच सांगत होतो ना.
विनायक राऊत सर, तुमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी कोल्हापुरातल्या मागणी केली आहे की विधान कोल्हापूर उत्तर विधानसभा आमच्याकडे यावी, परंतु मविआमध्ये आता तिथं स्टँडिंग आमदार जो आहे तो काँग्रेसचा आहे, मग ही सोडवणूक हा प्रश्न कशा पद्धतीने तुम्ही सोडवणार?
हो का काय करणार, काय काय करणार, काय करायचं प्रॉब्लेम काय?
खरं म्हणजे कोल्हापूर उत्तरमधील आमच्या पदाधिकाऱ्यांची मागणी अत्यंत योग्य आहे. मागच्या अनेक वर्षापासून उत्तरमध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला आमदार निवडून आलेला आहे. मागच्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या वेळेला सुद्धा काँग्रेसचे माननीय नेते आणि उद्धवजी यांच्यामध्ये झालेल्या चर्चेप्रमाणे उत्तर ह्यावेळेला विधान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळेल असा शब्द काँग्रेसच्या मान्यवर नेत्या महोदयांनी दिला होता आणि त्या अनुषंगाने तो शब्द ते पुरा करतील असं मला शंभर टक्के खात्री आहे.
परंतु
आणि आघाडीचाच उमेदवार म्हणून शिवसेनेची मशाल उत्तरमध्ये फडकेल आणि जिंकून येईल.
उत्तर बरोबरच राधानगरीचा विषय आहे, शिरोळचा देखील विषय आहे.
परंतु
काय निर्णय झालेला आहे इथे?
राधानगरी, कोल्हापूर उत्तर, शिरोळ, त्याचबरोबर शाहूवाडी ह्या मतदारावर ह्या मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा हक्क आहे आणि तो हक्क मिळावा ही मागणी आमचे मान्यवर नेते मंडळी तिथे करतायत. हातकणंगलेमध्ये सुद्धा आणि चंदगडमध्ये सुद्धा शिवसेने शिवसेनेचे मातब्बर उमेदवार आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि त्यामुळे ते मतदारसंघ सुद्धा सोडावेत अशी मागणी आम्ही केलेली आहे.
साहेब, अ, विद्यमान
विनायक राऊत सर, पण स्टँडिंग आमदारांना, विद्यमान आमदारांना पुन्हा एकदा उमेदवारी द्यावी असा कल जो आहे तो मविआमध्ये असताना तुम्ही कोल्हापूर उत्तरमध्ये दावा ठोकताय.
अप अप अपवादात्मक परिस्थितीमध्ये तसा बदल लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला झाला होता. कोल्हापुरी शिवसेनेची जागा होती, अमरावती शिवसेनेची जागा होती, रामटेक शिवसेनेची जागा होती, ती आम्ही काँग्रेसला दिली. विधानसभेमध्ये सुद्धा तशा पद्धतीचे अपवादात्मक बदल करायला का हरकत नाही.
निष्ठावंत शिवसैनिक की निवडून येण्याची कॅपॅसिटी, कुठला क्रायटेरिया आता इथं अ, ठरणार आहे? काय
क्रायटेरिया आता मी इथे नाही सांगत तुम्हाला, पण निष्ठावंत शिवसैनिकच निवडून आला आमदार म्हणून तर तो आनंद आम्हाला खूपच मोठा आहे.
मराठी भाषेला अभिजात
गद्दारांना तर धडा शिकवावाच लागेल. त्या Maharashtra ला दुर्दैवाने गद्दारीचा जो शाप लागलाय तो पुसून टाकण्याचं काम या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते Maharashtra तली जनता करेल.
आरक्षणाची जी पन्नास टक्क्यांची मर्यादा आहे ती आता वाढवून पंच्याहत्तर टक्के करावी अशी शरद पवारांनी आज केली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पाठिंबा देऊ, केंद्र सरकारने यासाठी प- प- प्रयत्न केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
मागणी केली?
शरद पवार साहेबांची मागणी योग्य आहे असं आमचं सर्वांचं मत आहे. आम्ही सुद्धा लोकसभेमध्ये संसदेमध्ये असताना आत्ताची मर्यादेची जी संख्या आहे ती टक्केवारी वाढवा ही मागणी केलेली आहे. तो पूर्ण अधिकार संसदेचा आहे. मा देशातल्या अनेक राज्यातल्या अनेक जातींना आरक्षणाचा फायदा मिळावा म्हणून संसदेच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये बिले येतात, परंतु Maharashtra तला मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, अन्य आरक्षणासाठी जे लोक रस्त्यावर उतरतात त्यांचा प्रश्न असेल, यांच्याबाबत मुळीच आस्था केंद्र सरकार दाखवत नाही, म्हणून Maharashtra पेटतोय. आता
हर्षवर्धन पाटलांनी देखील आता.
मराठी भाषेला अभिजात दर्जा द्या.
दर्जा देण्याचा जो निर्णय आहे तो कुठेही कुठेतरी राजकीय दृष्टिकोनातून घेतलेला आहे का?
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा ही मागणी मागच्या दहा वर्षामध्ये मी सुद्धा लोकसभेमध्ये असताना आम्ही वेगवेगळ्या संसदीय आयुधाच्या माध्यमातून केलेली आहे. माझ्यासहित अनेक शिवसेनेच्या आणि अन्य सुद्धा Maharashtra तल्या खासदारांनी ही मागणी लावून धरलेली आहे. इतर सगळ्या भाषांना मात्र ताबडतोब न्याय मिळत होता आणि मराठी भाषेला न्याय मिळण्यासाठी वर्षानुवर्ष घालवावी लागली, हे दुर्दैव आहे.
निलेश राणे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा जी आहे ती आता सध्या रंगू लागलेली आहे.
हर्षवर्धन
खरं तर
नाही, बरं झाली ती बॅत भाजपमधून जात असेल, जिथे जातात तिथे सपाट पाय दाखवून त्या पक्षाचा नाश करतात.
परंतु याकडे कसं पाहता, शिवसेना विरुद्ध शिवसेना फाईट होण्याकरता ते खरं तर भाजप सोडून शिवसेनेमध्ये जातात आहेत निलेश राणे.
बघा बघा गद्दारी केलेल्या कोणत्याही आमदार खासदाराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दरवाजे उघडले जाणार नाहीत, हे यापूर्वीच पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कबूल केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे.
निलेश राणे.
त्यामुळे गद्दारांना थारा नाही आहे, निष्ठावंतांच्या जोरावर आणि त्यांच्या ताकदीवर पुन्हा एकदा मशाल Maharashtra मध्ये पेटेल अशी खात्री आहे.
हर्षवर्धन पाटील देखील आता तुतारी फुंकण्याची तयारी करतायत.
हा
हर्षवर्धन पाटील आता शरद पवारांची देखील भेट घेतलेली आहे आणि अधिकृतरित्या प्रवेश
हर्षवर्धन पाटील.
नाही, खरं म्हणजे भार भारतीय जनता पक्ष जो आहे ना, या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना विकत घेऊन त्यांनी बनवलेला भाजप, म्हणजे भाजप म्हणजे भाडोत्री पक्षाचा तो पार्टी झालेली आहे.
देखील होईल अशी.
त्यामुळे ते सगळे आता जायला लागलेले आहेत आपापल्या घरी. त्यामुळे भाजपला आता कळून चुकेल आपले नेमके किती आहेत ते.
पुण्यामध्ये एकवीस
महायुतीमध्ये ज्या प्रमाणात दोन हजार एकोणीसला इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झालं, त्या पद्धतीने आता महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग सुरू झालेली आहे.
महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग आहेत, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इन्कमिंग आहे, पण गद्दारांना इन्कमिंग कायमची बंद.
ओके.
धन्यवाद.
एकवीस
हिंसाचारातील कुठंतरी या यांना सरकारचं
पोलीस प्रशासन.
अनेक दिवस फरारी होता, मात्र तो
हा,
होय.
संत समा समावेश कार्यक्रमात कोल्हापूरमध्ये दिसतो.
खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सरकारची नीतीच आहे की भ्रष्टाचारांना, अपराध्यांना पाठीशी घालणं आणि निरपराध लोकांना भरडून टाकणं ही त्यांची नीती आहे. त्यामुळे हे गद्दारांचा आणि बेईमान लोकांचं, गुन्हेगार गुन्हेगारी लोकांचा तो भाजप पक्ष झालेला आहे.
पुण्यातली पुण्यातल्या एक एकवीस वर्षीय मुलीवरती सामूहिक बलात्कार करण्याची घटना
कोल्हापूर उत्तर कोल्हापूर उत्तरमध्ये अनेकदा
दररोज दररोज वर्तमानपत्र उघडा, दररोज टीव्ही चॅनल चालू करा, शाळकरी विद्यार्थ्यांवर विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार आणि हत्या, महिलांवर लैंगिक अत्याचार आणि हत्या, परंतु आरोपी मोकाट सुटलेले आहेत.
जी ती घडलेली आहे. दररोज असं
दुर्दैवाने देशातल्या Maharashtra एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याचा Crime रिपोर्ट अख्ख्या देशामध्ये सर्वात जास्त आहे आणि त्या गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिलेली नाही.
उत्तरवर कोण आहे?
न्याय न्यायालयातून न्याय कधी मिळेल याच्याबाबत ते बेफिकीर राहिलेले आहेत आणि गुन्हेगारांना संरक्षण देणारच सरकार Maharashtra मध्ये असल्यामुळे गुन्हेगारी वाढलेली आहे.
राऊत सर, नितेश
शेवटचा शेवटचा
राणे, चार
नितेश राणे
शेवटचा शेवटचा
दिवसांपूर्वी साहेब, चार दिवसांपूर्वी
सातत्याने मुस्लिम
शेवटचा प्रश्न
आपण
समाजावरती बोलताना पाहायला मिळत
विचारतो, KOLHAPUR
मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची चर्चा चालू झालेली आहे, तर आपण खरंच भेट घेतली होती का किंवा काय त्याच्या पाठीमागचं कारण?
आहेत. त्यांच्या वक्तव्यामुळे कुठेतरी दोन समाजामध्ये, दोन धर्मांमध्ये
चार दिवसांपूर्वी आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची चर्चा सुरू आहे, तर खरंच ती भेट होती का अफवा आहे, काय आहे?
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती का? काय
हे कपोकल्पित सोडलेल्या त्या बातम्या आहेत. ह्या भा भाजप आणि शिंदे सरकारचं वावड्या उठवण्याचा जो डंका पिटवण्याचा जो काय धंदा आहे त्याच्यातली ती बातमी आहे.
शेवटचा प्रश्न घेतो KOLHAPUR संदर्भातला.
नितेश राणे नितेश राणे ज्या पद्धतीने दोन धर्मांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतात आहेत, ते त्याबद्दल तुम्हाला तुमचं मत काय? आणि सातत्याने शिवराळ भाषा त्यांच्याकडनं वापरली जाते.
बघा, नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे एक विकृती हा शब्द त्या तिघांना लागू होतो. आणि म्हणजे केंद्रीय मंत्री आणि खासदार राहिलेला माणूस घराघरामध्ये घुसून ठार मारेन असं ज्या वेळेला भाषा करतो आणि त्या कायद्याने त्याच्यावर कोणती कारवाई होत नाही, त्यावेळेला ह्या Maharashtra मध्ये आणि कोकणामध्ये अनेक नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे जरी निर्माण झाले तर तो कोकण सुविचारी आहे. एकदा चूक झाली तर दुसऱ्या वेळेला मात्र ह्या अशा अविचाराला गाडून ते नक्की टाकतील.
KOLHAPUR कोल्हापुरातला प्रश्न आहे, स्थानिक रा- तुमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यातला अंतर्गत वाद काही दिवसांपूर्वी समोर आला होता. तुमच्या बाजूला असणारे रवी किरण इंगवले यांचे एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती.
नाही, आमचे तिन्ही तिन्ही पदाधिकारी जे आहेत
कशा पद्धतीने हे सगळं तुम्ही आता मनोमिलन यांचं करणार आहे, कारण वाद अजून वाढण्याची शक्यता देखील
नक्की नक्की
एकीकडे आपण तिघ जण इच्छुक आहेत तुमच्याच पक्षामध्ये उत्तरमध्ये
वर्तवली जाते.
नाही नाही तिघांमध्ये तिन्ही जाणकार आणि अभ्यासू आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि तिघांना आपल्या आपल्या पदाची जाण आहे, जबाबदारी त्यांचे जबाबदारीची जाण आहे.
तीन जण इच्छुक आहेत, कसं?
तिघा तिघे एकत्र राहून उद्याच्या विधानसभेमध्ये उत्तरमध्ये मशालचा आमदार निवडून आणतील. धन्यवाद.
मशालवरती खरं तर उत्तरसाठी दावा करतायत.